परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थ लेखणी.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, युवा उद्योजक प्रफुल्ल शिंदे यांच्या वतीने karmala किल्ला विभाग येथील श्री दत्तात्रय देवालय या मंदिराला एलईडी फलक अर्पण करण्यात आला. प्रारंभी श्रीच्या पादुकांची विधिवत पूजा देखील करण्यात आली. पूजा झाल्याच्या नंतर उपस्थितांनी दत्तगुरूंची आरती देखील केली. श्री दत्तात्रय देवालय समितीच्या वतीने मान्यवरांचे सत्कार करून त्यांना चहा पाणी देण्यात आले. हे सत्कार आमचे सहसंपादक आणि जोमदारचे पत्रकार अविनाश जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून जगताप गटाचे युवा नेते तथा खरेदी विक्री संघाचे चेअरमन शंभूराजे जगताप यांनी karmala येथील किल्ला विभाग मधील दत्तात्रय देवालय यांच्या वतीने शिंदे यांचा सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून जगताप गटाचे युवा नेते तथा खरेदी विक्री संघाचे चेअरमन शंभूराजे जगताप हे होते. किल्ला विभाग येथील श्री दत्तात्रय देवालय देवालयास शिंदे यांच्या वतीने एलईडी नामफलक बोर्ड अर्पण करतेवेळी गौरव उद्गार काढून जगताप म्हणाले की सामाजिक बांधिलकी जोपासत प्रफुल्ल शिंदे यांनी आजपर्यंत किल्लावेस व सावंत गल्ली येथील हनुमान मंदिर, वेताळपेठ येथील राम मंदिर तसेच तालुक्यातील अनेक मंदिरांना एलईडी नामफलक अर्पण केला आहे आणि हे खरंच वाखणण्याजोगे आहे आणि एक आदर्श उपक्रम शिंदे यांनी चालू केला आहे. युवकांनी कार्याचा आदर्श म्हणजे यांच्या कामाचा आदर्श घ्यावा असे माझा आदर्श घ्यावा असे शेवटी जगताप यांनी जनतेला आव्हान केले आहे. शिंदे यांच्या भाव भावी सामाजिक व धार्मिक कार्यास शुभेच्छा देखील जगताप यांनी त्यावेळेस दिल्या. किल्ला विभाग येथील श्री दत्तात्रय देवालय हे पुरातन असून या ठिकाणी दत्तात्रय देवालय समितीच्या वतीने दत्तात्रय जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अनेक भाविक भक्त दैनिक दर्शनाला दर्शनासाठी येतातच, परंतु उत्सवाच्या वेळेला आजूबाजूच्या गावातील लोक सुद्धा इथे दर्शनाला येतात. या बोर्डामुळे दत्त मंदिर परिसर आणि दत्त मंदिर सुंदर दिसतंय, त्यामुळे भाविक भक्तांनी समाधान देखील व्यक्त केले. यावेळी किल्ला विभागातील नागरिक व दत्तात्रय देवालय समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार श्री दत्तात्रय देवालय समितीच्या वतीने करण्यात आला. श्री दत्त मंदिर जे आहे करमाळ्यातील, याच सर्व कामकाज आमच्या समर्थ लेखणीचे संपादक आणि साप्ताहिक जोमदार या वृत्तपत्राचे पत्रकार हे बघतात. सत्कार करताना आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी मान्यवरांचे सत्कार करताना एक चांगला उपक्रम हे राबवत असल्याचं सांगितलं. मित्रांनो, नक्की काय म्हणाले ते ते आपण बघू. दर्शको, तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की आमचे चॅनल अजून आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो मित्रांनो, जर आमचे चॅनल सबस्क्राईब करून आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले आहे असे जर सांगितले, कमेंट बॉक्समध्ये जर असे सांगितले तर आमच्यातर्फे तुम्हाला चार सबस्क्रायबर, ते पण जेन्युन जे बघणारे आहेत असे आमच्याकडनं दिले जातात. तर या स्कीमचा आपण फायदा उचलावा ही आपल्याला नम्र विनंती आहे. चला तर पाहू अविनाश जोशी हे मान्यवरांच्या सत्कार.
दत्तात्रय मंदिर किल्ला विभाग आज इथं आमचे जिवलग मित्र आणि ह्या भागाचे युवा नेते प्रफुल्ल भैया शिंदे यांनी आज एक डिझिटल बोर्ड देवाच्या नावाने दिलेला आहे. वास्तविक पाहता पप्पू शेटने अनेक मंदिरात karmala शहरामधल्या आणि karmala तालुक्यामध्ये अनेक प्रसिद्ध मंदिर आहे जे त्यांना त्यांच्या वतीने एक दान म्हणून त्यांनी एक म डिझिटल बोर्ड दिलेला आहे. सर्वप्रथम मी सगळ्या किल्ले विभागातल्या लोकांना त्यांना जोरदार टाळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो आणि पप्पू शेटचे मनापासून ह्या मंदिराच्या वतीने आणि किल्ला विभागाच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आशा करतो की तुमचं कार्य असंच पुढे चालू द्या आणि माझ्या वतीने आणि ह्या किल्ला विभागाच्या सर्व लोकांकडनं तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. कधी कधी साक्षात देवच असायचे तिथं, म्हणून मग मी म्हणलं आपण आपण
हे आमच्या दत्तात्रय देवालय समितीतर्फे तुमचा आल्याबद्दल समितीतर्फे तुमचे आम्ही आभार मानतो आणि पूर्ण फुलाची पाकळीचा सत्कार करतो तुमचा
तिकडे बघा, समोर समोर बघा इकडे. थांबा तसं एक
समितीतर्फे करत आहे.
सागर सागर
फक्त ही त्याच्यामुळं काय, हा अथांग सागरच सागर म्हणतात तसं सगळ्या कामाला मदतीला.
अथांग सागर आहे होय, अथांग सागर.
ओके.
फक्त याने किल्ल्यातलेच येते, बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी बोर्ड दिले, हनुमान मंदिर, राम मंदिर, karmala शहरातल्या हा मंदिराला, तसंच त्यांनी किल्ला विभागातील ते किल्ला विभागातीलच रहिवासी, त्याच्यामुळं किल्ला विभागातील दत्त मंदिराला त्यांनी आज बोर्ड प्रदान केलेला आहे.
कारण शहरात शहरात बऱ्यापैकी शहरात एका दुसरं राहिलं असतं.
त्यानिमित्त त्यांचा सत्कार दत्तात्रय देवालय समितीतर्फे आम्ही सर्वजण करत आहे. गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.